नमस्कार, मी शामराव मोकाशी आणि आज आपण अ, उभे आहोत अ, देवीपाड्यामध्ये अ, टायनॅटिक बिल्डिंगमध्ये. अ, समाजसेवक महेश शिंदे अ, हे असतात आणि अ, मागाठाणा विधानसभा क्षेत्रातच ते राहायला आहेत, म्हणजे देवीपाड्यात राहायला आहेत. तर ते वेळोवेळी अ, समाजसेवेच्या माध्यमातून अ, जनतेला काही मोफत सुविधा देत असतात, वेळोवेळी सहली काढत असतात, ब्लँकेट वाटत असतात, अ, अनेक कॅम्प घेत असतात, नेत्र शिबिराचे कॅम्प घेत असतात. अ, आणि त्यांनी एक आता अ, रविवारी सोळा फेब्रुवारी दोन हजार पं पंचवीसला अ, सकाळी दहा ते सहा वाजेपर्यंत एक अ, कॅम्प आयोजित केलेला आहे. त्या कॅम्पमध्ये अ, पॅन कार्ड, ई श्रम कार्ड, ज्येष्ठ नागरिक कार्ड आणि मतदान ओळखपत्र हे तुम्हाला फ्रीमध्ये काढून देणार आहेत. आणि मग तुम्हाला अ, एक गॅजेट लागतं आपणाला, म्हणजे हे जास्ती अ, महिलांच्यासाठी हे गॅजेट फार उपयोगाचं असतं की अ, लग्न झाल्यानंतर अ, आपणाला अ, नाव बदली करायचं असतं आणि त्यासाठी सरकारी कागदपत्रात नाव बदली म्हणजे बँक खातं, समजा नोकरीच्या ठिकाणी आपलं वडिलाकडचं नाव बदललं जातं आणि मग ते गॅजेटही ते सरकारी फीमध्ये करून देणार आहेत. आणि फूड लायसन्स हे सुद्धा सरकारी फीमध्ये म मिळणार आहे. गुमास्ता लायसन आणि मॅरेज सर्टिफिकेट अ, हे तुम्हाला अ, सरकारी फी भरूनच त्या कॅम्पमध्ये मिळणार आहेत. पण अ, पॅन कार्ड, ई श्र श्रम कार्ड, ज्येष्ठ नागरिक कार्ड आणि मतदान ओळखपत्र हे मात्र तुम्हाला रविवारी त्यांच्या कॅम्पमध्ये सोळा फेब्रुवारी रोजी फ्रीमध्ये मिळणार आहे आणि कॅम्प सकाळी दहा वाजल्यापासून सहा वाजेपर्यंत हा चालणार आहे. अ, इथं महेश शिंदे साहेबांचा नंबर बी आहे, त्या तुम्ही नंबरवरती सुद्धा कॉन्टॅक्ट करू शकता. आणि त्यांच्या कार्यालयाचा पत्ता आहे टायनॅटिक बिल्डिंग, देवीपाडा, मच्छी मार्केटजवळ या ठिकाणी हा कॅम्प चालणार आहे. तर अ, ज्यांना ज्यांना ह्या सुविधेचा लाभ घ्यायचा आहे त्यांनी रविवारी अ, सकाळी आपापली कागदपत्र घेऊन ह्या सेवेचा लाभ घ्या असं महेश शिंदेने सुद्धा आव्हान केलेलं आहे. धन्यवाद. much vale mokashi YouTube पहा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.